तर नमस्कार मंडळी, तर आज रानामध्ये जाणार आहे आता पूर्ती बी ह्या साईडनं. तर आज शनिवारी मित्रांनो, मला उपवास आहे जराच, तर जाऊ रानामध्ये. तर एकदा जाऊन आलो आहे पहा. तर आता 3 वाजले समजा, 3 वाजता ब्लॉग चालू केलं आहे. तर <clears throat> स्वयंपाकासाठी रानामधून आणायचं आहे बघा. तर आता भूक लागली मित्रांनो, तर पूर्ती मी चाललो आहे बघा. तर ब्लॉग कंटिन्यू करा मित्रांनो. तर रानामध्ये आलो आहे मित्रांनो. तर बघा आमचं बाबी तिथं थांबलंय बघा, इकडे येत बी नाही. <laughs> इकडे पुरती या झाडावर वानर होते मित्रांनो आपल्या मागच्या ब्लॉकमध्ये, आणि याच्यावर बी होते बघा. तर रानामध्ये एकदम फ्रेश वातावरण वाटते नाही का पुरती? पुरती किती चक्कर झाली सकाळपासून? सकाळपासून 3 वेळेस आले नाही का? काय गावाकडे जायचं, रानामध्ये यायचं. <laughs> तिकडं हे टॅक्सी हे आलंय मित्रांनो, रिक्षा. कुंभार पिंपळाहून बाय आणतात बघा त्याच्यामध्ये. तर रिक्षा आलंय, आपल्याला लावायचं 1-2 दिवस. तुम्हाला लावायचं का पुरती? हां, तुमचं झालं वाटते. हां ठीक आहे. तर खाली रानामध्ये जाऊ मित्रांनो. चला चला रे पोरांनो, रानामध्ये जाऊ खाली. तर रोडवरच थांबलो इकडं. तर तिकडं ऊस बी लावणं चालू आहे. भूतकांडी खायची का? ऊसाची भूतकांडी होय, ऊसाची भूतकांडी खायची का बाबीला? तर ह्या साईडनं कसं कापूस फुटले मित्रांनो, भरपूर जोरदार कापूस फुटले. याच्यामध्ये ऊस लागवड चालू आहे मित्रांनो आमच्या भावाची. हे खाली हे खोडवा झालंय, खालचं लागवड चालू आहे बघा. खाय बाबी, कांडी खायची का तुला? चल खाली जाऊ आपण आता, बाळाकडे जाऊ खाली. तर हे बघा मित्रांनो, याच्यामध्ये असं ऊस लावलंय. आपल्याला लावायचं पण आपलं रान चिबरलंय मित्रांनो, तर वेळ लागेल आपल्याला थोडं. 4 फुटावरची लावणी अशी लावणी पाहिजे. तर मित्रांनो हे बघा, आऊत आऊत चालू आहे त्यांचं. आऊत चालू आहे मित्रांनो त्यांचं. आऊत हाणून लगेच सरी पाडणार आहे याच्यामध्ये. तिकडं कांड्या करणं चालू आहे.
तर हे बघा, ऊस लागवड चालू आहे या साईडनं. तर त्या साईडनं बालू आलाय बघा पाटोळीन. ते आमचे पवार साहेब. बोला पवार साहेब, काय बोलायचं?
दोन घेतले आज सकाळपासून.
तर कांड्या करणं चालू आहे बघा त्यांचं. ते वरचं खुटान लावलंय बा त्यांनी. हे राहिले बघा, याच्यामध्ये उद्या लागवड करणार आहे बघा ते. तर कोणाला वाडी गिडी लागत असेल तर या घ्यायला चारा बैलासाठी. तर आमच्या पवाराकडून घेतोय बघा कांड्या दोन चार खायला. पवार लई खुश झालंय मात्र आज. घे बाबी. तर ह्या साईडनं आऊत बी चालू आहे त्यांच्यावर. चल पवार, गावाकडे कवाशी घ्यायचं?
लगेच निघायचं आता.
हा?
लगेच निघायचं.
परेशान झाले ते.
वाडे इकडे जमा करून.
हो, सकाळून जरा परेशान झाले ती. तर वाडे गिडे बांधणं चालू आहे त्याचे बी. तर चला मित्रांनो, आमच्या नानाचं बी झालंय बघा, आऊत हाणाय थोडं राहिलंय त्याचं. परेशान झालंय नाना बी.
लई परेशान झालो बा.
हा, सकाळून परेशान झाले त्याने. चला, आपले बी तिकडे निघालेत बघा. तर निघतोय मी गावाकडे आता. तर आमचं गवत आणलंय मित्रांनो, हे बघा ह्या साईडनं. तर टू व्हीलरवरच जाणार आहे बघा आमच्या ह्या टू व्हीलरवर. तर संध्याकाळी थोडंफार वैरण लागतंय बा बैला ढोरासाठी. तर चला, ब्लॉग कंटिन्यू करा. तर मित्रांनो, रानामध्ये ब्लॉग कसा वाटला आपलं? तर आपण ब्लॉग इथंच एंड करू मित्रांनो. तर गवत बी घेतलंय बघा. तर चला मित्रांनो, तर चॅनलवर कोणी नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. तर भेटू उद्याच ब्लॉगमध्ये.